नवरात्रीनिमित्तानं विरारच्या विवा कॉलेजमध्ये दरवर्षीप्रमाणे यंदाही गरब्याचे आयोजन करण्यात आले होते. मात्र या गरब्याच्या पार्श्वभूमीवर दोन मुस्लिम तरुणांचे सोशल मीडियावरील अश्लील चॅट व्हायरल झाल्याने मोठा वाद निर्माण झाला आहे. भाजपा युवा मोर्चाचे प्रदेश सचिव अशोक शेळके यांनी या घटनेवर गंभीर आरोप करत गरब्याआडून लव्ह जिहाद सुरू असल्याचा दावा केला आहे. व्हायरल झालेल्या या चॅटपैकी एका तरुणाविरोधात विवा कॉलेज प्रशासनाने तक्रार दाखल केली असून बोळिंज पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. तथापि भाजपाकडून व्हायरल करण्यात आलेल्या चॅटचा आणि विवा कॉलेजचा काहीही संबंध नसल्याचे प्रशासनाने स्पष्ट केले आहे. गरब्यादरम्यान मुलींबाबत अश्लील भाषेत चॅट करून धार्मिक भावना दुखावल्याच्या प्रकरणी पोलिसांकडून पुढील कारवाई सुरू असून याबाबत अधिकृत कॅमेरेवर बोलण्यास मात्र पोलिसांनी नकार दिला आहे.
ही घटना घडली अत्यंत वाईट आहे, पण तत्पूर्वी मी सगळ्यांना नवरात्रीच्या शुभा शुभेच्छा देईन. ही घटना अत्यंत वाईट आहे, मानसिक विकृतीतनं ही घटना घडलेली आहे आणि पोलिसांनी तीन दिवस झाले कारवाई केली नाही. ही कारवाई आम्ही दिलेली आहे त्यांच्याकडे. आज तिसरा दिवस आहे, आमचे लोक अजूनही पोलीस स्टेशनला बसलेले आहेत, पण पोलिसांकडनं जोपर्यंत काही कारवाई होत नाही कायद्याच्या अंतर्गत तोपर्यंत आमचेही हात बांधलेले आहेत, कारण ही शैक्षणिक संस्था आहे, पॉलिटिकल संस्था नाही आहे. ह्याचं भान सगळ्यांनी ठेवायला हवं.
या संपूर्ण घटना हे घटनेबाबत तुम्हाला कसं कळलं आणि तुमची पहिली रिॲक्शन किंवा कारवाईची प्रोसेस काय होती?
आम्हाला आमच्या व्हॉलेंटियर्सनी लक्षात आणून दिलं की असा एक मुलगा आहे जो असे व्हिडिओज काहीतरी काढतोय, त्यांनी पकडून दिलं. मग आमच्या इतर व्हॉलेंटियर्सनी आणि सिक्युरिटीनी त्याला पकडून पोलीस स्टेशनला नेऊन दिलं, परंतु तिथेही काही कारवाई झालेली नाही. ह्याचं वाईट वाटतंय.
नमस्कार. आत्ता नवरात्रीचा पवित्र सण सुरू आहे आणि त्या पवित्र सणात कसे मुसलमान नीच प्रकारच्या हरकती करतायत आणि त्या हरकतीचं उदाहरण मी तुमच्या समोर आज ठेवू इच्छितो की हा शायजा सायबाज म्हणून एक मुलगा आहे, त्याचे चाट माझ्या हातात आहेत आणि एवढे जास्त खूप जास्त हे चाट आहेत. त्या चाटमध्ये त्यांनी हिंदू मुलींबद्दल गरब्यात घुसून कशा पद्धतीचा अत्याचार सुरू आहे आणि हा अत्याचार सुरू कुठे आहे तर वसईतल्या सर्वात नामांकित कॉलेज विवा कॉलेजमध्ये. त्यामुळे ह्या अत्याचाराला कोण पाठीशी घालतंय आणि कशा पद्धतीचे अत्याचार आहेत हा त्याचा फोटो आहे आणि त्या फोटोमध्ये लॅबचा उल्लेख आहे आणि त्या लॅबवर मुलीवर कसा अत्याचार केला असा हा तो चार्टमध्ये स्वतः म्हणतोय. आणि माझी विनंती आहे या सर्व संदर्भात आयोजकांवर अशा लोकांवर तात्काळ कारवाई करावी. अजून चार्टमध्ये तो असंही म्हणतोय की पासच तो स्वतः वाटतोय. जर मुसलमान पास वाटत असतील हिंदू गरब्यांचे, हिंदू सणांवरती, मग तो केवढ्या मोठ्या प्रमाणात जर हा अत्याचार होत असेल आणि असे चार्ट बाहेर येत आहेत. माझी विनंती आहे डीसीपी साहेबांना की अशांवर तात्काळ गुन्हे दाखल करा. आम्ही स्वतः हिंदू धर्माचे काही लोक ह्या सगळ्या गरब्यात फिरणार आहोत आणि जिथे जिथे असे नीच मुसलमान दिसतील त्यांना तिथे तिथे ठोकणार आहोत. आणि आयोजकांना, सर्व आयोजकांना वसई तालुक्यातल्या विनंती आहे की तात्काळ असे लोक जिथे जिथे तुमच्या गरब्यात असतील तुम्ही लगेच पोलीस प्रशासनाला कळवा आणि त्यांच्यावर कारवाई करायला लावा.